परशुरामा भेटी स्थान लीळा. मंडळी, हे स्थान माहूर येथे श्री दत्त शिखरावर पूर्वाभिमुख देवळात आहे. कार्तवीर्य राजा एके दिवशी आपल्या सैनिकासोबत शिकार करण्यासाठी जंगलात जातो. बराच वेळ झाला पण राजाला शिकार भेटत नाही, म्हणून राजाला थकून तहान लागते. तेव्हा तो आपल्या सैन्यांना पाणी शोधण्यासाठी पाठवतो. जवळच एक जमदग्नी ऋषींची पर्णकुटिका होती. त्याला जमदग्नी आश्रम असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. तेथे जमदग्नी व त्यांची पत्नी रेणुका राहत होते. जेव्हा सैनिक तेथे जाऊन पाणी मागतात तेव्हा रेणुकाने आपल्या कानातील मळ व काही पाणी द्रोणात टाकते व त्यांना म्हणते की तुम्हाला पाणी पाहिजे तेथे हे टाका, तुम्हाला पाहिजे तेवढे पाणी भेटेल. व तसेच झाले. हा चमत्कार पाहून राजाला आश्चर्य वाटते, म्हणून ते सर्वजण भोजनासाठी त्या पर्णकुटिकेमध्ये जातात. तेव्हा रेणुका माता त्या सर्व सैनिकांसाठी जेवण एका क्षणात घेऊन येते. तेव्हा राजा त्यांना या पाठचे कारण विचारतो. तेव्हा ते सांगतात की आमच्याकडे इंद्रदेवांनी भेट दिलेली कामधेनू गाय आहे, हे सर्व तिच्यामुळे प्राप्त झाले आहे. तेव्हा राजाला त्या गायीचा लोभ होतो व ती गाय प्राप्त करण्यासाठी तो त्या jamdagni rushi, रेणुका माता व कामधेनू गाय यांच्यावर हल्ला करतो. यामध्ये कामधेनू गाय आकाशात अदृश्य होते व राजाकडून तेथे जमदग्नी यांची हत्या होते व रेणुका घायाळ झालेली असते. तेव्हा ती आर्तस्वराने आपल्या पुत्राला म्हणजेच परशुरामाला आवाज देते. परशुराम तेथे धावून येतो. तेव्हा माता रेणुका त्याला म्हणते की ही धरती तामसिक आहे, आमचा अंतिम संस्कार सात्विक धर्तीवर कर. तेव्हा ती परशुरामाला म्हणते की ही सात्विक धरती तुला अवधूत अवतार श्री दत्तात्रय प्रभू सांगतील, तेव्हा तू कावड करून आम्हाला सह्याद्री पर्वतावर घेऊन जा. तेव्हा तुझ्या कावडीला कोंब फुटेल, तेव्हा तू समजून जा की तुला श्री दत्तात्रय प्रभू भेटलेत. तेव्हा परशुराम मातेची आज्ञा पाळून त्यांना सह्याद्री पर्वतावर घेऊन येतो. त्याच्या कावडीला कोंब फुटतो. पाहतो तर काय, समोरून पारधी वेशात श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिसतात. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेवरून परशुराम माहूर येथील सर्व तीर्थावर बाण मारतो व त्या जलाने श्री दत्तात्रय प्रभूंचे चरण प्रक्षालन करतो. तेव्हापासून या स्थानास सर्व तीर्थ या नावाने ओळखले जाते. हे स्थान देवगड किल्ल्यात आहे. अशा तऱ्हेने परशुरामाने आपले पुत्र कर्तव्य पूर्ण केले. दंडवत प्रणाम मंडळी.